नमस्कार कोकणकर, मी अभि कोटकर, कोकण युवा सेवा संस्थेचा संस्थापक आणि अध्यक्ष. आजचा विषय आपला आहे की आपली मातृभाषा मराठी. काल एक पोस्ट बघितली, म्हणजे या अगोदरसुद्धा बघितली होती, काल पुन्हा बघितली. कुठल्या तर TV चॅनलची एक हे होतं, मी फेसबुकला पोस्ट देखील केलं होतं ते, की शुक्ला जो मागे बोललेला होता ती गोष्ट, तीच गोष्ट पुन्हा आता समोर आलेली आहे. तर लवकरच तुम्हाला माहिती आहेत, महानगरपालिकांचे सर्व ठिकाणी आपले निवडणुका लागत आहेत. आपला सामाजिक विषय आहे, राजकीय विषय असा नाही आहे, पण हा विषय मराठी आणि परप्रांतीय म्हणजे महाराष्ट्रीयन आणि परप्रांतीय यांच्याचा असल्याकारणाने मी हा विषय तिथे जोडून घेतला आहे. तर कुठलेही इलेक्शन्स असतील तर तिथे पहिलं तर हे बघा की तिथला उमेदवार हा कोणत्याही पक्षाचा असो, पण तो मराठी पाहिजे. मागपासून चालू आहे आपला स्वायत्त कोकणपासून चालू आहे, मराठी एकीकरण समितीपासून पण चालू आहे. पक्ष कुठलाही असो, उमेदवार हा मराठी पाहिजे. कारण बघा, महाराष्ट्रातले प्रॉब्लेम हे मराठी लोकांना चांगलेच माहिती आहेत. तर मराठी लोक नेते मंडळी काही कमी आहे का की तुम्ही ह्या परकीयांना उरावरती घेताय? आता तुम्हाला माहितीच आहे की इंग्रज आपल्यावरती 100 वर्ष राज्य करून गेले असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आता आपण काही त्या काळामध्ये नव्हतो, पण आपण ऐकून आहोत ती गोष्ट किंवा इतिहासात शिकलो आहोत. तर तशीच गोष्टची पुनरावृत्ती होणार आहे, ती ह्या परप्रांतीयांकडून होणार आहे. ते परदेशी होते, आता परप्रांतीय. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ तुम्ही बघितलात तर त्या ह्याच्यामध्ये मुघल होते, तेही परकीयच होते. पण आपल्याकडच्या आता काही मंडळी आहेत की त्यांना बाप बनून ठेवला आहे, औरंगजेब, आलमगीर, जाऊ दे त्यांचा विषय. तर तो आपला विषय काय आहे, ते परकीय होते आणि आपल्याकडे आता आलेले सुद्धा परकीयच आहेत, फक्त परदेशी नाही आहेत, परप्रांतीय आहेत, एवढाच फरक आहे. तर कृपया कुठेही तो कितीही काम करणारा असू दे, बघा ते इथे काम करायला आलेले आहेत, कमवायला आलेले आहेत, कोणी तुमच्या उरावरती बसायला आलेले आहेत, हे पहिलं लक्षात ठेवा आणि मग पुढच्या गोष्टी तुम्ही करा. कुठलाही तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर त्यांना आपण कामच दिले नाहीत ना तर ते इथं जगूच शकणार नाही आहेत. पण आपण एवढे हतबल आहोत की आपण त्यांच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला विचारच करत नाही आहेत ना, अरे ते गेले तर कसं होईल, काही मरणार नाही आहोत आपण. ह्याच्या अगोदरसुद्धा आपण केलंच की हा 15 ते 20 वर्षामध्ये जास्त परप्रांतीय आपल्याकडे आलेले आहेत. म्हणजे 2010च्या अगोदरचा तुम्ही विषय घ्या की त्यावेळेला एवढे परप्रांतीय आपल्याकडे नव्हते, होते पण नव्हते एवढे, म्हणजे आत्ताच्या प्रमाणात आहेत तेवढे नव्हते. आता उठसूट सगळेजण येत आहेत. तर मागेही सुद्धा मी व्हिडिओ बनवला होता की सरकारकडून कुठेतरी आपल्यावरती अन्याय होतो आहे मराठी भाषिक आणि त्या परप्रांतीयांच्या याच्यामध्ये, तर सरकारने त्यामध्ये लक्ष घालावं असा हे होता गळचेपीचा. पण आता मी तुम्हाला काय सांगतो, सरकार गेलं तेल लावत. आता मला सांगा, जर तुम्ही पहिले तर सुरुवात आपल्या गावापासून करायला सुरुवात करायची. गावात जेवढे पण परप्रांतीय येतात तिकडे कमी आहेत, प्रमाण कमी आहे. मुंबई, ठाणा आणि पालघर इकडे जास्त आहे, कारण मुंबईची कनेक्टिव्हिटी तिथे जास्त आहे त्यामुळे. आणि आता पनवेल विभाग म्हटलं तर रायगडचा अर्धा पट्टा आपण पकडून चालू, तर इकडच्या ते काढायला आपल्याला टाईम लागेलच. पण जर समजा आपण आपल्या आपल्या गावातले जरी काढले ना, तरी पण ते तिकडून निघाले ना तर त्यांना फटके तेवढे बसायला सुरुवात होतील. फटका म्हणजे मारझोड ही आहेच, पण धक्के धक्के बसणं गरजेचं आहे की नाही ह्या गावात गेलो तर ते लोक मारतात, ते लोक आम्हाला हकलून लावतात, तिकडे परप्रांतीयांना स्थाराच नाही आहे, अशा गोष्टी होणं गरजेचं आहे. म्हणून मी परवा मागे एक पोस्ट टाकली होती की आपण सर्वजण आता गणपतीचा आपला सण येतो आहे, आपण गावी जातो आहे, प्रत्येक गावांमध्ये प्रत्येक रस्त्याच्या इथे एक एक बोर्ड लावा, छोटा बोर्ड लावा, 2 बाय 3चा बॅनर असेल तरी चालेल, तसे बोर्ड लावा आणि त्याच्यावरती परप्रांतीय मुक्त गाव एवढं फक्त त्याच्यावरती टाकायचं. तुमच्या नावाने खाली टाका, एक समाजसेवक किंवा कोकणप्रेमी अशी नावं टाका त्याच्यावरती, चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तेवढं करा. मी असं म्हणणार नाही की कोकण युवा सेवा संस्थेचंच नाव लावा किंवा अजून कोणाचं, तुमच्या नावाने तुम्ही लावा, पण ते झालं पाहिजे प्रत्येक गावांमध्ये, जेणेकरून तिथे आल्याच्या नंतर त्याला ते वाचणं, त्याने वाचलं भले त्याला कळत नाही आहे, पण ते लोक खूप हुशार आहेत त्या गोष्टींमध्ये, त्यांना सगळं कळतं, त्या गोष्टी वाचतात, जरी नाही आलं किंवा आपण काय बोलतोय ते दाखवतात आपल्याला की आम्हाला समजत नाही, पण त्यांना त्या गोष्टी समजत असतात. तर त्या गोष्टी करायच्या आणि आढळलं तर त्याला बोलवायचं, व्हिडिओ बनवायचा त्याचा आणि हकलून द्यायचा सरळ. ह्या गोष्टी कराच, कारण ह्याच गोष्टींमुळे बदल घडणार आहेत. कारण सोशल मीडियाची जी पॉवर आत्ता सध्याला चालू आहे, मीडिया तर पेड झालेली आहे, त्यांच्याबद्दल प्रश्नच नाही. जसं सरकार बोगस आहे किंवा सरकार आपल्याला लक्ष देत नाही तसं मीडिया पण देणार नाही, कारण आपण कोकणवासी आहेत.
मुळात, कारण कोकणाकडे त्यांचं लक्ष कधीच नसणार. तिकडे महापूर आला, तुमचं किती काय नुकसान झालं तरी ते लोक तिकडे लक्ष देणार नाहीत, पण बाकी ठिकाणी बरोबर देणार. पाकिस्तानात काय तिकडे झालं ते बरोबर मीडिया दाखवेल. जाऊ दे तो एक भाग. पण विषय असा आहे की परप्रांतीय जर गावात तुमच्या आला, सरळ व्हिडिओ बनवा, त्याला सांगायचं, ताकीद द्यायची की इथं परत पाऊल टाकता कामा नये आणि पुन्हा दिसला तर आम्ही तुझ्यावरती कारवाई करणार. आणि अशा पद्धतीनं प्रत्येक गावातल्या लोकांनी, तिकडच्या लोकांनी चालू करा, जेणेकरून काय आपल्याला सरकारवरती पण डिपेंड राहायची गरज नाही, नाही तर आणि कोणावरती डिपेंड राहायची गरज नाही. तुमचं तुम्ही गावाच्या दृष्टीनं तुम्ही निर्णय घेऊ शकता. जसं आपल्याला मतदान करायचा अधिकार आहे, जसं सरकार निवडण्याचा अधिकार आहे. आता EVMमुळे चालतं सगळं, ते विषय वेगळे आहेत, पण आपल्याला अधिकार संविधानाने दिलेले आहेत, त्याचप्रमाणे आपण त्या अधिकारानेच त्यांना बाहेर काढायचं. आता बरेच जण येतील, संविधानाचा विषय काढला, संविधानामध्ये असं आहे की कोण पण कुठल्या पण राज्यात जाऊन राहू शकतो. आम्हाला नको आहेत, आम्हाला अजिबात नको आहेत, आम्हाला तुमची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या राज्यात तिकडे राहावा, खुशाल राहावा, एवढीच तुमच्याकडं कौशल्य आहेत, बिझनेस करायची सगळ्या गोष्टी आहेत ना, तुम्ही तुमच्या राज्यात राहून करा खुशाल, पण आमच्याकडे येऊ नका. आणि सरकारला जसं मी बोलतोय की सरकार सरकार सरकार, सरकारने जर चालू केलं विजा कायदा, म्हणजे जसं आता बघा आपण परदेशी जातो त्यावेळेला आपल्याकडे वर्क विजा असतो, वर्क परमिट, वर्क विजा, बऱ्याचशा गोष्टी आपण बोलतो त्याच्यामध्ये. तर त्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट बेसिस करायच्या. आता ह्याच्यामध्ये परत भाषेचा विषय येणार. ज्याला मराठी बोलता येतं आहे तोच आपल्या राज्यामध्ये एंटर होऊ शकतो कामासाठी. फिरायला यायचं आहे, फिरायला या, बिंदास जावा, त्याचीसुद्धा नोंद झाली पाहिजे. हे लोक एवढे पोलीस प्रशासन आहे, हे टोल नाके काय फक्त पैसे कमवायला ठेवलेले आहेत? हां, जे राज्यात आपल्याला एंटर होणार आहेत तिथे त्या टोल नाक्यांवरती प्रॉपर एंट्र्या झाल्या पाहिजेत, तेवढं करा. फक्त टोल नाके पैसा वसुलीसाठी नको. ते नियम आहेत की एवढ्या मीटरपर्यंत रांग गेली की त्या सोडून द्यायच्या, कोणी करत नाही आहेत. 5 किलोमीटर रांग लागली तरी पैसे घेतातच आहेत. त्यांना ही कामं द्या ना. हां, कॉन्ट्रॅक्ट देता ना फक्त पैशांसाठी, मग ते ही कामं त्यांच्याकडे जाऊ द्यात, जेणेकरून राज्यात आपल्या कोण एंटर होतोय, कोण बाहेर चाललोय, या सगळ्या गोष्टींच्या एंट्र्या झाल्या पाहिजेत. तेव्हा ते परप्रांतीयांचे लोंढे, हे कसाबसारखी लोकं जी आपल्याकडे आली, हल्ले केले, बॉम्बस्फोट झाले, ह्या गोष्टी थांबणार आहेत. आता हे आम्ही सांगावं इतकं आम्ही मोठे नाही आहोत, पण ते सरकारने केलं पाहिजे. स्वतःच्या अकला वापरा जरा, नको तिथं फक्त वापरा नका. घोटाळे करण्यासाठी आमदार, खासदार, नगरसेवक विकत घेण्यासाठी एवढंच फक्त चाललेलं आहे. हां, तर ह्या गोष्टी व्हिसा कायदा लागू करा की ज्याच्यामध्ये ज्याला मराठी बोलता येतं आहे त्यांनी महाराष्ट्रात येऊन काम करावं आणि तुमचा वर्षाचा किंवा 2 वर्षाचा जो काही विजा असेल तुमचा वर्क विजा, तो संपल्याच्या नंतर आपण आपल्या परदेशी जावं, मायदेशी जावावं आणि मग त्याच्यानंतर 5 वर्षानंतर तुम्हाला पाहिजे तर पुन्हा एंट्री मिळेल. अशा पद्धतीनं जर काम केलं तर सगळं होण्यासारखं आहे आणि आपल्या स्थानिक लोकांना चांगला रोजगार इथे मिळेल. आणि आपण बघा, आपण सगळा अर्धा जवळजवळ आपला देश पोचतोय, विचार करा. तर आपल्याला त्यांच्या भाषेची गरज नाही आहे. जे हिंदी सक्तीचं किंवा हिंदी तिसरी भाषा लागूचं जे चालू आहे, बघा, ते न्यायालय सांगतंय, सरकार सांगतंय, म्हणून आपल्याला त्या गोष्टींचा विचार करण्याची काही गरज नाही आहे. आपण आपल्या विषयांवरती जर ठाम राहिलो, जशी साऊथची राज्य राहिलेली आहेत, तर त्या पद्धतीने आपण जर ठाम राहिलो तर आपण नक्कीच ह्याच्यामध्ये बदल घडणार. ज्याला मराठी येतं त्यानं महाराष्ट्रात थांबायचं, बाकीच्यांना बाहेर काढा. नंतरला जसं तुम्हाला वाटेल की बघा 5 लाखाची 10 लाखा मॅनपॉवरची गरज आहे, बाहेरून येणार आहेत, ठीक आहे, येऊ देत, पण वर्क विजावरती तेवढ्यापुरता यायचं, काम करायची वर्षभर 2 वर्षभर आणि निघून जायचं, परत 5 वर्षभर इकडं फिरकायचं नाही. एवढं जर सरकारने केलं तर सगळ्या गोष्टी होणार आहेत. पण सरकार हे करत नाही आहे का? तर त्यांची वोट बँक. आता आपला मराठी माणूस मुंबईतून बाहेर गेलेला आहे, तर मुंबईमध्ये किंवा इथल्या ज्या नगरपालिका आहेत जवळपासच्या, त्या करणार नाहीत ह्या गोष्टी. कारण का? तर त्यांना त्यांची मतं पाहिजेत, बाकी काही नको आहे. विकासाच्या नावाने सगळ्या इकडे शिमगा आहेच, पण त्यांना मतं जर मिळाली तर आम्ही निवडून येऊ, 5 वर्ष खाऊ, ह्याच दृष्टीनं ते सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. तर त्यामुळे आता आपल्याला विचार करायचा आहे की आपल्याला काय करायचं आहे आणि काय नाही. परप्रांतीय मुक्त महाराष्ट्र हा झालाच पाहिजे. आणि ह्या गोष्टींवरती जेव्हा आपण ठाम राहू, आपल्या मराठी भाषेचा जो अपमान चाललेला आहे तो अवमान थांबवण्यासाठी आपल्याला आपल्या मराठी भाषेसाठी आपल्या गोष्टींवरती ठाम राहणं गरजेचं आहे. जसं साऊथमध्ये चालतं की आमच्याकडे यायचं आहे तर तुम्ही आमचीच भाषा बोलली पाहिजे, क्वचित इंग्लिश बोललं ठीक आहे, पण हिंदी आम्हाला नकोच आहे, आम्हाला हिंदीची गरज नाही आहे. आमचं राज्य आम्ही मराठी भाषेमध्ये सगळे व्यवहार करून आम्ही आमचं राज्य चालण्यासारखं आहे. ज्याला महाराष्ट्रात यायचं आहे, धंदा करायचा आहे, व्यवसाय करायचा आहे, ज्याला नोकरी करायची आहे, त्यानं मराठी भाषा शिकून यावी. म्हणून तिकडं पाहिजे तर तुम्ही सक्ती करा बाहेरच्या राज्यांमध्ये, पण आमच्या राज्यात हिंदीची सक्ती आमच्यावरती लादू नका. आम्हाला ते मान्य नाही आणि आम्ही कदापि मान्य करणारही नाहीत. तर त्यामुळे मित्रांनो, डिसिजन आपले ठाम असावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.